मुलगी माझी जेवण बनवते. काय करलं स्पेशल असं जेवण?
तुम्हाला आवडतोय तो डाळ कांदा भाकरी भात आणि आमटी. पप्पा ब्लॉगिंग करायला. बाबांचा पिट्टा पडला शार्वीने, नुसता इकडं पळा. इथं आता क्रिकेट खेळते बाबांच्या सोबत. ये
गाडी घेऊन जाऊ की.
बाबा येणार आहेत पिल्लू परत.
जाऊया, गाडी घेऊन जाऊया आपण, गाडी घेऊन या. होय, गाडी घेऊन जाऊ.
Hello everyone, welcome back to the new blog. आणि 15 दिवसाच्या सुट्टीनंतर आम्ही फायनली आलो आहे पुण्यामध्ये. आता शार्वी चालली, आल्या आल्या शार्वी चालली फिरायला. तर मला सोडायला आलेले आहेत पप्पा. आणि पप्पांची एवढी गडबड चालू आहे की पप्पांना लगेच आज रात्री लगेच गावी जायचं आहे. त्यांचा नेहमीच कायमचा व्याप असतोय. तर आता पप्पांना म्हटलं आलाय तर चला आळंदी दर्शन करून येऊया, फिरून येऊया. पप्पा थांबणार काय?
नाही नाही नाही,
थांबा की. हा
जायला पाहिजे.
बघ बाबा थांबत नाहीयेत, बाबा लगेच जाणार म्हणतात. कधी कायम पप्पांना नेहमी गडबड असते, आले की त्यांना इथं राहायचं नसतं. आता ते डायरेक्टली शार्वीच्या फर्स्ट बड्डेला आले होते, आता शार्वीचा सेकंड बड्डे आला. ऑलमोस्ट 1 इयर झालं पप्पा घरी येऊन. आणि तरी पण त्यांना 2 दिवस थांबा म्हटलं तर 2 दिवस सुद्धा थांबायचं होत नाही, त्यांचा कायमचा व्याप पाठीमाग लागलेला असतो. तर मी, शार्वी आणि पप्पा आम्ही चाललो आहे आळंदीला. शार्वी अशी काहीशी मस्त रेडी झाली आहे. ओले बापले नाटकी. आणि <laughs> कुठे जायचं आपण? कुठे जायचं? भू जायचं. चला भू जायचं फिरायला. पाणी होय, बर बर प्या. आपण भूर जाय. पप्पांना बोलो, बाबांना बोलो, चला चला भू चला म्हणा, जा. ओके चलो. कुठे चाललो आपण? Bye bye. कुठे चाललो आपण? आयो मस्त आता दुकानला फिरून येऊन लॉलीपॉप घेऊन आले ना बाबांच्या बरोबर. नाही खायचं ना लॉलीपॉप? नाही खायचं ना? पप्पांनी काय सांगितलंय?
ये भगवान क्या जुल्म है।
खूप दिवसांनी शार्वी गार्डनला आल्या है ना शार्वी? शार्वी काय? ए शार्वी, शार्वीची निवांत मज्जा आहे.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं।
आता बाबा जाणार आहेत आज संध्याकाळी. कोण आणणार फिरायला? कोण आणणार तुला फिरायला? बाबा जाणार आहेत आता.
बाबा गावी जाणार आहेत आता. ओ शार्वीला आता कुठे पळून कुठे नको झालंय.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे। क्या लबे सीरी सा लग रहा है, दिल गार्डन गार्डन।
हा शार्वी, तिकडून नाही जमत तुला पिल्लू. नको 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 तिकडून. हा तिकडून चला, तिकडून चला, तिकडून चला. कुठं गेली ती, कुठे गेली? हा सोडा, हळू या, हळू या, हळू या, हळू या, या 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 या. सोडा सोडा तिला, सोडा सोडा ना.
Once more, once more, once more.
आणि आणि ऐक. मी इथं आता क्रिकेट खेळते बाबांच्या सोबत. ये गुड गर्ल. अच्छा ओके, किती मारणार? सिक्स मारणार. अशी बॅट पकडलेली काय? चला, इंडियन वुमन क्रिकेट टीम मध्ये शार्वी जाणार आहे, है ना शार्वी? शार्वी बाय बाय कर दादाला, बाय बाय कर बाबाला, बाय बाय कर, बाय बाय. इकडच्या दादाला बाय बाय कर, बाय बाय कर दादाला. अयोस. तर बॅट काढून घेतल्यामुळे शार्वी आमची आता रुसलेली आहे. हे कुठं पळती तू? चला बाश बाश, आता दादाला खेळू दे. झालं, मॅडम रुसलेले आहेत.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
काय झालं रुसायला? पप्पांना बॅट आणायला लावूया, चला. शार्वीचं आता खेळून झालेलं आहे, तर आम्ही चाललोय आता घरी, है ना Sharvi? Sharvi bye bye, bye bye Sharvi. Bye bye. पप्पांनी आणलाय नाश्ता आणि एवढा आणलाय, आणि आता पप्पांना खायचं नाहीये. काय येते? काय खातेस तू? काय खातेस? काय खातेस तू? आगाव, हे नाही खायचं, तू नाही खायचं हे, तू चपाती भाजी खायचं,
बेकार है भैया, मैं तो टूट गया।
चपाती भाजी खायची तू.
तू चपाती भाजी खायची पिल्लू, हे नाही खायची तू. काय रुसतेस
लागेल ना आपलं.
शार्वी? लागेल हाताला. सगळं पप्पासारखं सगळं खोलाखोलीच आवड आहे सगळी, पप्पाची गुण आहेत सगळी.
आप भी ठीक करके देता।
ओ मॅडम, फायनली शार्वी झोपले आता. आणि घरी आता पप्पा किती काम पडल्यात मला.
अरे ते पडणारच की. आता कसं आकाश पण जॉब करतोय, मग त्याचं पण कसं सकाळी 9ला गेला की संध्याकाळी परत येणार, कंटाळतंय ना माणूस. मग रेग्युलर कसं घरात घरचं काम आवरायचं म्हणजे अवघड होतं रे माणूस पण.
लगेच जावायची बाजू घ्यायलात. ये क्या है? पप्पा लवकर जाणार आहेत आणि 9 वाजता पप्पांची बस आहे, त्यामुळे जरासं लवकर आवरते आणि जेवणाला पहिला घालते. शार्वी मस्त माऊसोबत आता खाली फिरायला गेली आहे गार्डनला, पण आता शार्वीला करमणार नाही आहे पप्पा गेल्यानंतर, कारण गावी पण पप्पांच्या बरोबर फुल एन्जॉय केला आहे तिथे, की दुकानला वगैरे फिरणे, दिवसभर बाबांच्या सोबतच फिरणे, असं सगळं होतं तिचं. ना फिरून आले आता माऊसोबत, तरी तिचं मन भरलेलं नाही आहे. ओव्हर ॲक्टिंग काय राहतेच आता गार्डनमध्येच. हा बाबा जाणार आहेत बूर आता गावी. हा काय हे बघ, बाबा जाणार आहेत आता. जाऊया आणि इचलकरंजीला, आणि जाऊया इचलकरंजीला.
मुलगी माझी जेवण बनवते. काय करलं स्पेशल असं जेवण?
तुम्हाला आवडतोय तो डाळ कांदा भाकरी भात आणि आमटी.
वा.
पप्पा ब्लॉगिंग करायला,
हां
पप्पा माझा व्हिडिओ करायला.
हां,
पप्पा तुम्हाला माझे ब्लॉग आवडतात की नाही?
छान छान ब्लॉग बनवतेस आणि मला चांगले आवडतात.
हा हा, मग काय सांगायचं तुम्हाला?
माझ्या मुलीच्या ब्लॉगला तुम्ही सबस्क्राईब करा,
ब्लॉगला देऊ पप्पा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा.
चॅनलला चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा.
और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं।
काय झालं?
अलेक्सा तू सॉन्ग लगाव. हां हां, सगळं मोबाईल.
हे गाणं लावायचं अलेक्सा ना? Alexa please play Amitabh Bachchan songs.
Amitabh Bachchan radio from Spotify.
अव्वा, लावली बाबांचं गाणं लावली.
बाबा चालले आता गावी.
बाय.
जायचं आपण, आपण जायचं परत. चला फोन करा पोचल्यावर. हा,
हां.
ही पण येणार आहे काय? ए तू पण जाणार आहेस काय परत? परत जाणार तू पुण्याला, इचलकरंजीला?
Bye bye.
Bye bye.
कोण चाललंय?
कोण चाललंय?
हा? हो,
बाय.
बा.
जा,
भक्तिशक्ती गार्डन आहे ना, ते पूल आहे ना, पुलाच्या खालच्या साईडला. हा, तिथे ट्रॅव्हल्स लागलेले दिसतील तुम्हाला खालच्या साईडला.
फोन करा तिथं ट्रॅव्हल्स चालेल दिसलं ना, फोन करा. चालतंय.
त्या ह्याच्या खाली, टावरच्या खाली दुकानात.
तिथं ट्रॅव्हल्स लागल्यावर लक्षात येईल तुम्हाला, नाव पण येते तिथं. हा
बाय
बाय. चला फोन करा पप्पा पोचल्यावर.
बाबांना माहित आहे, बाबांना माहित आहे की तू पण जाणार का? आला बाबा चालले शिंबाकर चालले, शिंबा.
काय झालं, काय झालं पिलू?
अहो बाय कर बाबांना, बाय कर, बाय कर.
बाय कर ना बाबांना.
तू पण जाणार रे? तू पण जाणार?
जाऊया आपण, आपण पण जाऊया, आपण पण जायचं.
तू पण जाणार?
ओले पिल्लू माझं.
तू पण जाणार? येतात बाबा, येतात, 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 येतात बाबा, येतात,
बाबा येणार आहेत आणि सकाळी येणार आहेत बाबा, सकाळी येणार आहेत बाबा,
येतात की बाबा येतात, येतात, येतात बाबा येतात.
सकाळी येणार आहेत की बाबा, सकाळी येणार आहेत बाबा परत. पिल्लू बाबांकडे गाडीवरून जाऊया आपण.
आपण गाडीवरून जाऊया बाबांकडे, आपण गाडीवरून जाऊया, गाडीवरून जाऊया आपण.